Jai jai swami samarth, Shri swami samarth. Shri Swami Samarth महाराजांच्या आजच्या या संदेशामध्ये स्वामी भक्तांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर आजचा हा संदेश मोजून 10 मिनिटे नक्की ऐका. तुमच्या जीवनात मोठा चमत्कार होईल आणि तुमची इच्छा पूर्ती नक्कीच होईल. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणींना शेवट मिळेल आणि एक असा दिवस येईल जिथे तुम्हाला फक्त आनंद, समाधान आणि स्वामींचं प्रेम मिळेल. तुमच्या विश्वासाला सामर्थ्य देणारे दिवस आता लवकरच येतील, जिथे तुमचं आयुष्य स्वामींच्या कृपेने एक प्रकाशमान भविष्य घडवेल. तुमचं मन शांत होईल, कारण स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन फुलासारखं सुंदर होईल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. स्वामींच्या आशीर्वादाचा तो क्षण फार जवळ आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता पाहाल आणि तुमचं आयुष्य स्वप्नासारखं सुंदर होईल. तुमचं जीवन फुलण्याचा हा योग्य क्षण आहे, कारण स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील सर्व दुःख दूर होतील आणि समाधानाची लाट लवकरच येईल. तुमच्या हृदयात विश्वासाची ज्योत पेटवा, कारण स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे, जो भरभराट आणि यशाने भरलेला असेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला आयुष्यात अशी संधी मिळेल जी तुमच्या कष्टांना फळ देईल आणि तुमच्या स्वप्नांना पंख देईल. तुमच्या सर्व दुःखांचा अंत लवकरच होईल, कारण स्वामींच्या कृपेने तुम्हाला फक्त सुखद आणि समाधानकारक दिवसांचा अनुभव होईल. तुमच्या प्रार्थनांना उत्तर मिळवण्याची ही वेळ आहे, कारण स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका नवनिर्माणाच्या मार्गावर जाईल. तुमच्या मेहनतीचं फळ स्वामींच्या कृपेने तुम्हाला मिळेल आणि ते फळ इतकं गोड असेल की तुमचं आयुष्य आनंदाने भरून जाईल. तुमच्या प्रत्येक कठीण क्षणाचा शेवट आता जवळ आला आहे, कारण स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन नव्या शक्यता आणि नव्या मार्गाने भरलेलं असेल. स्वामी भक्तांनो, तुम्ही हा स्वामी संदेश ऐकत असताना फक्त चांगला विचार ठेवा, मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि स्वामींचं स्मरण कायम ठेवा, कारण हा संदेश जेव्हा कानावर पडत असतो तेव्हा भक्तांच्या जीवनातील वाईट दिवस संपणार असतात आणि चांगले दिवस सुरू होणार असतात. या स्वामी संदेशाने तुमच्या मनात फक्त आता सकारात्मक विचार निर्माण होतील आणि वाईट विचारांचा अंत होईल. तुमच्या सर्व चिंता दूर करण्यासाठी स्वामींच्या कृपेने एक अद्भुत वेळ येणार आहे, जी फक्त शांतता आणि आनंदी राहील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य इतकं उज्ज्वल होईल की जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला फक्त यश आणि यशच दिसेल.
स्वामी भक्तांनो, हा स्वामी संदेश तुम्हाला मोजून 10 मिनिटे ऐकावाच लागणार आहे, कारण या स्वामी संदेशात स्वामींनी सांगितलेल्या अनेक प्रकारच्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप उपयोगी पडणार आहेत. स्वामींच्या या स्वामी संदेशासाठी तुमची निवड झाली आहे, म्हणून हा स्वामी संदेश दुर्लक्षित करू नका. तुमच्या आयुष्यात असा क्षण येईल जेव्हा स्वामींच्या कृपेने तुमच्या वाट्याला फक्त आनंद, समाधान आणि नवीन ऊर्जा येईल. तुमचं जीवन लवकरच असा वेगळं वळण घेईल जिथे तुम्हाला वाटेल की स्वामींची कृपा तुमच्यावर सतत आहे. तुमचं जीवन सुखमय होणार आहे, कारण स्वामींच्या कृपेने अडथळ्यांना संपवून तुम्हाला शांतता आणि समृद्धीचा अनुभव येईल. तुमचं आयुष्य फुलण्यासाठी आता फक्त स्वामींच्या आशीर्वादाची वाट पाहत आहे आणि तो क्षण फार लवकर येईल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व चमत्कारिक घटना घडतील ज्या तुम्हाला आनंदित करतील आणि तुम्हाला प्रेरणा देतील. तुमच्या मनात ज्या आशा आहेत त्या स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण होतील आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीत आनंदी व्हाल. तुमचं भविष्य स्वामींच्या कृपेने इतकं सुंदर होईल की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत समाधानी आणि आशावादी वाटेल. तुमचं जीवन आनंदाने भरलेलं असेल, कारण स्वामींच्या आशीर्वादाने सर्व समस्या मिटतील आणि तुम्हाला नवीन मार्ग मिळेल. तुमचं आयुष्य इतकं समृद्ध होईल की स्वामींच्या कृपेने प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी एक अद्वितीय अनुभव बनेल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या आशीर्वादाने इतकी सकारात्मकता येईल की तुम्हाला फक्त प्रेम, शांतता आणि आनंद जाणवेल. स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य एक आश्चर्यकारक यश आणि समाधानाचा प्रवास बनेल. तुमच्या आयुष्यात आता असा काळ येणार आहे जिथे प्रत्येक दिवशी आनंदाची नवी सुरुवात होईल. तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने फक्त चमत्कारच घडणार आहे, ज्यामुळे तुमचं मन आणि हृदय दोन्हीसुद्धा आनंदी राहतील. तुमच्या अडचणींचा शेवट आता जवळ आला आहे, कारण स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन नवीन उंचीवर जाणार आहे. तुमचं आयुष्य इतकं सुंदर होईल की स्वामींच्या कृपेने तुम्हाला सतत नवीन शक्यता आणि संधी मिळतील. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर आता लवकरच मिळेल, कारण स्वामींची कृपा तुमच्या सोबत आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य एका नवीन अध्यायाला सुरुवात करेल, जो अध्याय आनंदाने भरलेला असेल. तुमचं मन शांत होईल आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला फक्त समाधानाचा अनुभव येईल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला नवीन ऊर्जा आणि नवीन दिशा मिळेल, जी तुमचं भविष्य बदलून टाकेल. तुमचं आयुष्य इतकं सकारात्मक बनेल की स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला फक्त चांगल्या गोष्टींचाच अनुभव येईल.
तुमच्या जीवनात आता स्वामींच्या कृपेने एक अशी वेळ येणार आहे जिथे प्रत्येक क्षण हा आनंददायी असेल. तुमच्या मनात जी कोणतीही इच्छा आहे ती स्वामींच्या कृपेने लवकरच पूर्ण होईल आणि तुम्हाला समाधान, यश प्राप्त होईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं प्रत्येक स्वप्न साकार करण्याची तुम्हाला संधी नक्कीच मिळेल, जी तुमचं जीवन बदलून टाकेल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने इतकं समृद्ध होईल की तुम्हाला फक्त आनंद आणि समाधान मिळेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात चमत्कार घडतील, जे तुम्हाला नेहमी सकारात्मक ठेवतील. तुमच्या जीवनातील सगळ्या कठीण प्रसंगाचा शेवट आता लवकरच होईल, कारण स्वामींची कृपा तुमच्यावर नेहमी आहे. तुमचं भविष्य स्वामींच्या आशीर्वादाने इतकं सुंदर होईल की तुम्हाला प्रत्येक दिवशी आनंदाने जगण्याची प्रेरणा मिळेल. स्वामी भक्तांनो, स्वामींची अखंड सेवा सुरू ठेवा. कधीच सेवा करण्याचा कंटाळा करू नका. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एक दिव्य परिवर्तनामध्ये रूपांतरित होणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या प्रत्येक पावलावर तुम्हाला यश मिळणार आहे आणि तेच यश तुमचं आयुष्य समृद्ध बनवणार आहे. तुमच्या जीवनात तुम्हाला एक असा अद्भुत अनुभव येणार आहे जो तुमचा स्वामींवरील विश्वास अधिक दृढ बनवणार आहे. तुम्ही प्रत्येक कार्याची सुरुवात फक्त स्वामींच्या नावाने करा, त्या कार्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्ही ज्या कठीण प्रसंगामध्ये आता जीवन जगत आहात त्या कठीण प्रसंगाचा शेवट लवकरच होईल आणि स्वामींच्या कृपेने तुम्ही जीवनातील प्रत्येक कठीण क्षणांवर विजय मिळवणार आहात. तुमच्या जीवनात लवकरच आता समृद्धीची मोठी लाट येणार आहे, जी तुमचं आयुष्य आनंदाने आणि यशाने उजळून टाकणार आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला आता तुमच्या जीवनात ज्या गोष्टी तुम्ही गमावल्या होत्या त्याच्या दुप्पट अधिक गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही केलेला प्रत्येक प्रयत्न आता नक्कीच स्वामींच्या आशीर्वादाने यशस्वी होईल आणि तुम्ही जीवनामध्ये नक्कीच मोठी भरारी घेणार आहात. स्वामींच्या कृपेने तुम्ही तुमच्या जीवनावर मोठा विजय मिळवणार आहात. त्यामुळे आता कुठलाच धोका तुम्हाला अडवू शकत नाही. तुमचं जीवन लवकरच एक नवीन आणि आनंदी मार्ग धरेल, कारण स्वामींचे आशीर्वाद नेहमीच तुमच्या बरोबर आहे. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींचा अखंड ध्यास घ्या, स्वामींच्या मार्गावर चला, स्वामींची अखंड भक्ती करा.
तुमचं जीवन लवकरच अशा दृष्टिकोनातून जाणार आहे जिथे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात विजयी होणार आहात आणि तुम्ही जीवनात नेहमी प्रत्येक गोष्ट हवी ती प्राप्त करू शकणार आहात. फक्त स्वामींचं मार्गदर्शन नेहमी तुम्ही घेत राहा. तुम्हाला स्वामी महाराज एक अशी दिव्य ऊर्जा देणार आहे जी ऊर्जा तुमच्या आयुष्यात तुम्हाला अखंड प्रेरणा देईल आणि योग्य दिशेने तुम्हाला जाण्यास सांगेल. स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा दिव्य संदेश तुमच्या जीवनात अद्भुत गोष्टी घडवणार आहे. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्या भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.